आता आमदारकीची निवडणूक सुरू आहे. आम्ही मूळ जनतेच्या म्हणून सदर सुरू केलेला आहे. तर आपण जनता म्हणून आपल्याला काय वाटतं, कोण निवडून आलं पाहिजे आणि का निवडून आलं पाहिजे?
अं, तर अ, तालुक्याच्या सर्वेमध्ये तरी पाहिलं तर आपल्याला पॉझिटिव्ह गोष्ट आहे बाईबद्दल. हो, एवढं पस्तीस चाळीस वर्षाचा विकास आहे. इतर तालुक्यापेक्षा खूप पटीने विकास झालेला आहे. शिक्षणमध्ये, रोडमध्ये, पाणीमध्ये. हो, आपल्या जमिनीचे पाणीची लेवल पण वाढलेली आहे, सिंचन लेवल वाढलेली आहे. हो, बाकी सर्व गोष्टी व्यवस्थित आहेत. त्यामुळे बाईंच्या ज कल जास्त राहील.
भाई उमेदवार नाही आहे तिथले.
हा, मग बाईंच्याच माणूस म्हणजे दादासाहेब काशीराम पावरा.
काशीराम दादा हे असे उमेदवार आहेत की ते एकदम सीधा साधा. काशीराम दादा जे बोलतो ना आपण, ते त्यांच्याबद्दल एकशे एक टक्के खरे आहे. आणि जेव्हा आपण आपण गेलो काशीराम दादांना भेटायला तर ते सहजासहजी भेटतं आपल्याला आणि जे काही आपण प्रश्न मांडले त्याचे उत्तर पण एकदम साधारणरित्याने आपल्याला देता. जे काही होत असेल त्यांच्याने करून देता ते काम. त्याच्यासाठी आपल्याला अ, हिंदुत्वासाठी पण आणि त्यांच्या स्वभाव यासाठी आपल्याला काशीराम दादा हेच योग्य उमेदवार आहेत.
कारखान्याबद्दल तुम्ही कारखान्याचे कर्मचारी आहेत, कारखान्याबद्दल जे भाई साहेबांच्या विरोधात जे बोललं जातं त्याच्यात काय तथ्य वाटतं तुम्हाला?
हां, बघा, हे कारखाना म्हणजे सर्व गोष्टी त्याच्यात अ, कारणीभूत आहेत. एक एकटे बाई पण नाही आहेत त्याच्यात. अ, राजकारण थोडं बुवा आलं आहे, फायनान्स प्रॉब्लेम होता, बाकी इतर गोष्टी आहेत. त्यामुळे बाईवर बी एवढं प्रश्नचिन्ह उठवायचे काम नाही बाबा. सर्व कारणीभूत आहेत तिथं.
त्या एका एका विषयासाठी बाकीचे चांगल्या गोष्टी अन्वयन करणं म्हणजे ते पण एक चुकीच्या हे राहील.
हं. हां हां.
त्यांनी नव्याण्णव टक्के चांगले काम केलेले आहे. एक काम जे असेल त्याच्यामध्ये राजकारण पण आहे. एक ते बाईला दोष देऊन त्याच्यामध्ये आणि काशीराम दादा यांना दोष देऊन काही हे नाही आहे. बाकी आहे मग बाकी अ, पुढचे एम आय डी सीचा विषय आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणारच आहेत आणि होताच आहेत. रोडाचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, सगळ्या मूलभूत सुविधा एकदम चांगल्या क्वालिटीच्या आहेत. त्याच्यामुळे आपण विचार करायला हवा आणि काशीराम दादा यांना जे आपण सपोर्ट करायला हवा. बोलू का? आता बाकीचे जे तालुक्याचे विषय आहे, चोपडा असो, अंमळनेर असो, पारोळा असो, भडगाव असो, अ, शिंदखेडा असो, अ, आपलं न- दोंडाईचा असो, याच्यापेक्षा आपला तालुका खूप पुढे आहे. खूप अ, तरक्कीच्या बाबतीमध्ये आपल्या तालुक्याचे नाव निघतं. आपण जर गेलो इथून दोंडाईचा गेलो, शिंदखेडा गेलो, तिथं जर काही विषय निघाला असा तरक्कीच्या बाबतीमध्ये आणि डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये, तर ते आपलं सर्व तालुक्याचे नाव अ, आमदार काशीराम दादा, आमदार भाईसाहेब यांचे खूप नाव निघतं.
आणि आहे पण तसं डेव्हलपमेंट. बाकीच्या इतर ता शहादा असो, तिथं कुठल्याच प्रकारची डेव्हलपमेंट नाही आहे. शिंदखेडा असो, तिथं पण एवढी पाहिजे तशी डेव्हलपमेंट नाही आहे. या सगळ्या गोष्टींचा मुद्दा बघून पाच वर्ष अजून परत अ, काशीराम दादाला द्यायला पाहिजे बुवा, असं आमचं मत आहे.
तुमचं नाव काय आहे?
उमेश खैरनार.
तुमचं नाव?
विश्वास बडगुजर.